बघा, ए आणि बी एक काम 8 दिवसात करू शकतात, बी आणि सी तेच काम 12 दिवसात करू शकतात, ए बी आणि सी ते काम एकत्रितपणे 6 दिवसात करू शकतात, तर ए आणि सी ते काम एकत्र किती दिवसात करू शकतील असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा सर? हे 8, हे 12 आणि हे 6. 8, 12 आणि 6 यांचा लेकरांनो काढायचा लसावी. म्हणजे ए बी एक काम 8 दिवसात, BC ते काम 12 दिवसात, तर ABC ते काम 6 दिवसात करतात. लसावी काढा, भाग 2 न जातो, बेचूक 8, बेसक 12, बेत्री 6, परत 2 न भाग जातो सर, बेदोनी 4, बेत्री 6, 3 ला जात नाही. आता 3 न भाग देऊ, 2 ला जात नाही, 3 1 3, 3 1 3. लक्षात घ्या, लसावी म्हणजे सामायिक उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा असतो लेकरांनो गुणाकार. लक्ष द्या, उभ्या सारणीतील पद इथं मांडा, 2 गुणिला 2 गुणिला 3, परत 2 गुणिला 1 गुणिला 1, बेदोनी 4 3 12 दोन्ही 24 भाग. हे झालं सर एकूण काम. आता दुसरा प्रश्न इथं मनाशी असा निर्माण करा की प्रतिदिन कार्य काय बाबा? प्रतिदिन कार्य, प्रतिदिन कार्य कोणाकोणाचं हो? तर एबीचं प्रतिदिन कार्य काय? कामाचे एकूण भाग 24, एबी ते काम 8 दिवसात करतात. लक्षात घ्या, भाग 3 न गेला, प्रत्येक दिवसाला एबी 3 भाग एवढं काम करतात सर. आता बीसीचं कामाचे एकूण भाग, BC ते काम 12 दिवसात करतात, भाग 2 न जातो म्हणजे प्रतिदिन 2 भाग याप्रमाणे BC काम करत आहेत. ABC एकूण भाग, ABC ते काम 6 दिवसात करतात सर. भागीला 6, उत्तर 4 भाग. ABC प्रत्येक दिवसात 4 भाग याप्रमाणे काम करत आहेत. आता आम्हाला विचारलं की ए आणि सी ते एकत्र काम किती दिवसात पूर्ण करू शकतील, त्यासाठी पर्टिक्युलर ए पर्टिक्युलर सी ची प्रतिदिन कार्यक्षमता काढणं गरजेचं. कशी काढायची? ABC एका दिवसाला 4 भाग काम करतात सर, म्हणजे ए अधिक बी अधिक सी 4 भाग, हे तर तुम्हाला कळालं. ओके, आता AB प्रत्येक दिवसाला किती भाग काम करतात? 3 भाग. म्हणून एबीच्या ठिकाणी 3 भाग आम्ही असं मांडू शकतो, अधिक सी बराबर 4 भाग. लेकरांनो सी वेगळा करा, 4 भागाकडे जाताना 3 भाग, वजा स्वरूपात का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे तुमच्या पाठ व्हावं, स्मरणात राहावं म्हणजे म्हणून मी वेळोवेळी सांगत असतो. आता सी बराबर काय तर एक भाग, म्हणजे सी ची प्रतिदिन ही काय आहे कार्यक्षमता. प्रतिदिन कार्य कोणाचं? सीचं एक भाग. सीचं प्रतिदिन कार्य निघालं, आपल्याला एच काढायचं आता, लक्षात घ्या. म्हणून BC घ्या इथं. हे BC म्हणजे बी अधिक सी एका दिवसाला किती काम करतात हो? लक्षात घ्या, एका दिवसाला किती काम करतात BC? दोन भाग मांडा इथं BC दोन भाग. या BC पैकी सी ची प्रतिदिन कार्यक्षमता कळाली एक भाग आहे म्हणून. मग बी असाच ठेवा, एक भाग सीच्या ठिकाणी मांडा, समोर दोन भाग. आता लेकरांनो बी एकटा करा, या दोन भागाकडे जाताना हा एक भाग काय करा लागतो? वजा स्वरूपात मांडावा लागतो. हे नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे. आता बी बराबर काय ही वजा बाकी, याचा अर्थ प्रतिदिन काम कोणाचं? बीचं किती आहे? एक भाग आहे. आता या बीचं जे प्रतिदिन काम निघलं, या बीचा व्हॅल्यू AB मध्ये टाका. ए अधिक बी, ए अधिक बी एका दिवसाला तीन भाग काम करत आहेत, लक्षात घ्या. एचं प्रतिदिन काम काढायचं, बीचं एका दिवसाचं काम आहे एक भाग, समोर तीन भाग मांडा लेकरांनो. आता एला एकटं करा, तीन भागाकडे जाताना हे एक भाग वजा स्वरूपात, ए बराबर ही वजाबाकी दोन भाग, याचा अर्थ ए प्रतिदिन दोन भाग एवढं काम करतो. आता आम्हाला ए आणि सी इथं स्टार करतो, वाटल्यास इथं स्टार करतो. ए आणि सी ते काम किती दिवसात करू शकतील? ए आणि सी ची प्रतिदिन कार्यक्षमता लक्षात घ्या. थोडासा वाघ सरांच्या गणित आले वेळ लागते, परंतु सगळं लक्षात येते. ए आणि सी ची प्रतिदिन कार्यक्षमता, ए प्रत्येक दिवसाला दोन भाग आणि सी प्रत्येक दिवसाला एक भाग काम करतो, म्हणजे एकूण तीन भाग ए आणि सी एका दिवसाला तीन भाग एवढं काम करतात. मग आता ए आणि सी ते काम किती दिवसात करतील लक्षात घ्या. कामाचे एकूण भाग 24 आहेत आणि दोघांची एका दिवसात काम करण्याची पॉवर क्षमता किती आहे? तीन भाग, म्हणून भागीला तीन भाग लिहायचा. हा भाग 8 न जातो सर, म्हणजे 8 दिवस. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर.
ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी यासाठी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.